ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण करणाऱ्या शिवसेनेचे चौदा वर्ष जिल्हाप्रमुख पद उपभोगताना पक्षाला ग्रामपंचायत ते खासदार या सगळ्या निवडणुकांमध्ये विजयी केलं मात्र आपल्याला दिलेला शब्द न पाळता नाशिकमध्ये काही जिल्हा शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी पक्षप्रमुखांचे चुकीची माहिती देऊन कान भरले आणि उमेदवारीसाठी इच्छुक नव्हते त्यांनाच उमेदवारी देऊन आपली उमेदवारी रद्द केली याचा परिणाम येणाऱ्या काळात भोगावा लागेल माझ्या समर्थनार्थ जमलेली ही गर्दी ही पैसे देऊन भाड्यानं आणलेली नसून निष्ठावंतांची आहे हे ध्यानात घ्यावं या सर्वांचा सल्ला घेऊनच येत्या दोन दिवसात आपली लोकसभा निवडणुकीसंदर्भातली भूमिका घोषित करू तसेच पुढील सर्व निवडणुका विजय करंजकर ज्यांना टिळा लावेल त्यांचाच विजय होईल असा विश्वास व्यक्त करत विजय करंजकर यांनी आपल्यावरील अन्यायाला समर्थकांसमोरच वाचा फोडल्याचं चित्र पाहायला मिळालंय विजय करंजकर यांची लोकसभेची उमेदवारी शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडून ऐनवेळी रद्द करून सिन्नरचे माजी आमदार राजाभाऊ वाजे यांना दिल्यामुळे करंजकर समर्थकांमध्ये मोठा असंतोष निर्माण आहे करंजकर यांनी लोकसभेसाठी अपक्ष अर्ज दाखल केला असून पुढील वाटचाल कशी राहील याबाबत निर्णय घेण्यासाठी समर्थकांचा मेळावा आयोजित करण्यात आला या मेळाव्याला मतदारसंघातील सर्व तालुक्यातील हजारोंच्या संख्येनं शिवसैनिक उपस्थित होते यावेळी प्रमुख दीपक खुळे महिला आघाडी प्रमुख वंदाताई दातीर युवा सेना तालुका प्रमुख नवनाथ गायदनी नाशिक तालुक्याचे प्रमुख प्रकाश मस्के पवन आडके माजी जिल्हा परिषद सदस्य संजय तुंगार विकास शिरसाट श्याम गणोरे नितीन चिडे संदीप गुंजाळ युवराज कोठोळे सोमनाथ पानसरे बबनराव कांगणे विलास कड रामा सांगळे आदींची यथोचित भाषणं झाली अनेकांनी शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर यांना टार्गेट करत सलीम कुत्ता असाही उल्लेख करत काँग्रेसमधून आलेल्या बडगुजरांना यांनी आम्हाला निष्ठा शिकवण्याची गरज नाही असा टोला आहे मेळाव्यास महानगरपालिका नगरसेवक जिल्हा परिषद सदस्य पंचायत समितीचे सदस्य सिन्नर इगतपुरी आणि नाशिक तालुक्यातील शिवसेनेचे गटनेते गटप्रमुख गणप्रमुख चारही तालुक्यातील शेकडो शाखाप्रमुख विविध सेल्सचे पदाधिकारी अनेक गावांचे सरपंच उपसरपंच माजी सदस्य सोसायट्यांचे पदाधिकारी आणि हजारो कार्यकर्ते उपस्थित असल्याचं चित्र पाहायला मिळालं अनेक लोक अनेक मार्गातून माणसाचे पाय ओढतात खरं म्हटलं तर राजकारण हा कबड्डीचा खेळ आहे अगोद बाबा अगोनराव राजकारण जो आहे हा कबड्डीचा खेळ ज्या वेळेला एक जण एंट्री करत असतो त्यावेळेला सात जण तंगडे वाढायला असतात त्याच्यामुळं आपण काही ह्या गोष्टी घाबरत नाही आणि काही द्यालून जात नाही मलाही माहिती चार पाच जण तंगड्या वडायला होती परंतु मी तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने सांगतो तुम्ही सांगितलं माझ्याकडे इकडे सतीश खैरनार आपण सगळेजण बोलत होतो सतीश वेळेला उमेदवारी द्यायची होती सतीश खैरनार हा इच्छा चालवायचा तुला सांगतो काय करायचा तू दीपकच म्हणतो ना दीपक तिची आई कुठे कामाला वडील कुठे कामाला पण सतीश काय ना रिक्षा चालवायचा रिक्षावरती त्याचा एक परमार्थिक माणूस खूप देव देव करायचा पण जर गेलं ना त्याच्या रिक्षामध्ये पहिल्या त्या मराच्या गौऱ्या याच्या गाडीत न्यायचा कोणी दवाखान्यात आजारी पडला तर पहिला सतीश काय ना रिक्षा घेऊन त्या दवाखान्यात असायचं पण शिवसाई अरे किती लोकांचे मुर्दे घालणार किती वेळा फसवणार किती वेळा अडवणार किती वेळा थांबवणार प्रेम हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे प्रचंड अनेकांनी सांगितलं की साहेबांनी कसे कसे लोक पुढे मोठे केले साहेबांनी जे लोक मोठे केले जे लोक घडवले त्यांची माझा सतीश त्यांना दिसत असेल साहेबांना दोन हजार एक साली हो का मिळायच पण मी तुम्हाला सांगतो की हे काय असेच येत नाही हे जसं सांगितलं त्याग हा प्रत्येकासाठी करायचा धागो दारोटी सांगितलं मी गेल्या चौदा वर्षामध्ये ज्या ज्या नगरपालिकेचे तिकीट वाटले असतील ज्या ज्या नगरपालिकेच्या नगरसेवक बनवलं त्याला हे मी फॉर्म दिला असेल पंचायत समिती ए फॉर्म दिला असेल जिल्हा परिषदे हे फॉर्म दिला असेल नवे नवे तर विधानसभेचे ए बी फॉर्म माझ्या हाताने दिले असतील परंतु एक लक्षात ठेवा तर मी कोणाचा चहाचा कपालाही शिवलो नाही माझ्या घरच्या चहा पासून त्यांना उमेदवारा दिल्या त्याच्यामुळे हे सगळं हे सगळं प्रेम माझ्यावर करते प्रेम नवे सांगता बोलता दाविता अनुभव चित्र मी फक्त एकच सांगेन मी पहिल्या दिवशी मला पत्रकार बरेच विचारतात तुम्ही पहिल्या दिवशी सांगितलं सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे आहेत हे मी तुम्हाला का सांगतो वंदनीय हिंदू सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे सांगायचे जिथ जिथं अन्याय होत असेल जिथं जिथं अन्याय झाला असेल खऱ्या अर्थानं त्या अन्यायाला वाचा फोडणारा तो माझा शिवसैनिक त्याला मी मानतो आणि म्हणून मला माहित आहे हा अन्याय माझ्यावर झाला असेल परंतु ह्या पक्षात याच्यानंतर कधीच कोणावर अन्याय झाला नाही पाहिजे याच्यासाठी म्हणून मी तुका म्हणे पुत्र भावा इसा कुंडा त्याचा लागो तीही लोकी झेंडा हे झेंडा लागण्याचं काम या ठिकाणी तुमच्या सगळ्यांच्या साथीत करतो मला माज नाही मला मस्ती नाही मी विनम्र माणूस आहे मी प्रत्येकापुढे झुकणारा माणूस आहे पण मी चुकवणारा सुद्धा आहे मी प्रचंड निष्ठेनं काम केलं माझी प्रचंड निष्ठा महातूज विषय मी त्याच्याविषयी कधीच कोणी शंका माझ्यावर व्यक्त करू नये दोन हजार आठ साली दोन हजार आठ साली दोन हजार आठ साली त्याला मी उपजिल्हा प्रमुख असताना चंदुराना त्याला या पक्षामध्ये प्रवेश केला तो गौंड होता त्याच्याबरोबर चंदू गौंड तो होता त्याच्याबरोबर मी यांना चार वेळा बोलवणे आले चार वेळेला ना मला बोलवलं ना मी काय सांगितलं ना सगळ्या मीडियाला मला बोलवलं तर

विजय तोच करचे जो नगरपालिकेमध्ये पोहोचेल ज्याला विजय करमकर टिळावा लागेल तोच पोचेल महानगरपालिके ज्याला विजय करमकर टिळावा लागेल तोच पोचेल मी आज तुमच्या सगळ्यांच्या साक्षी सांगतो मी सांगितलं मी नाटणार आहे म्हणजे कोणासाठी तर मी तुमच्या तमाम माझ्या सगळ्या सगळ्या येणाऱ्या काळामध्ये मी तुम्हाला हे सगळं घडून दाखवल तुझ्या नीतीनं कळमळीने सांगत होता मी नितीन तुला जसं सांगितलं तो काळजी करू नको मी जसं सांगितलं ना तुका म्हणे पुत्र व्हावा ऐसा गुंडा त्याचा लागो ती लोक झेंडा मी झेंडा काढणार आहे ध्याना मी झेंडा गाडणार आहे आणि वेळ पडली तर त्याचा दांडू काढून ठोकणारा पण त्यामुळे तुम्ही काळजी करू नका ज्या ज्या लोकांनी या ठिकाणी आणि मी तर तुमच्या बरोबर आहे

आपण सांगितले गेलं की आपण कोण काय हे विचार सुरू झाले चर्चा सुरू झाल्या आणि चर्चा थांबवण्यासाठी आपण काल विनंती केली की आपण एक मेळावा आयोजित करू आपल्या मागची करून त्या ठिकाणी काम केलं आणि त्याच फळ म्हणून आपल्याला गेली एक वर्षापासून कामाला लावल्यानंतर आपण त्या सर्व कार्यकर्त्यांची विनंती एकच होती की आपण माझं सिंह बोलवलं आणि त्या ठिकाणी सांगावं का काय चुकलं तेव्हा का उमेदवारी कट केली हे सांगावं म्हणून आपण सांगले एक महिन्यावर थांबवले परंतु आपण भेटण्यासाठी मी गेले एका महिन्यापासून मी आपण बरोबर आहे दिवशी तिकीट उमेदवारी कापलं त्या दिवसपासून आम्ही दिवस रात्र बरोबर परंतु आपण कोणावरची टीका केली नाही आणि सांगितलं पण नाही काय फक्त आपण जे विनंती होती आम्हाला सांगावं माझं बोलून घ्यावं आणि सांगावं हे सांगण्यासाठी एक महिना वेळ लागला परंतु काल जेव्हा फॉर्म भरलं त्यानंतर अनेक फोन त्या ठिकाणी आले अनेक पक्षाचे फोन आले का आपण तुम्ही आमच्या पक्षात घ्यावं परंतु आपण सांगितलं मी कोणत्याही पक्षात जाणार नाही मला जायचं असेल माझे माझ्यासाठी महिला प्रचार करत होते गेली सहा महिन्यापूर्वी प्रचार करत होते त्यांना कोणत्या पक्षात प्रवेश करता वेग न्यूज करीता प्रतिनिधी अनिल गुंजा नाशिक रोड नाशिक